नमस्कार, मी शब्दयोद्धा सागर. आधी ओळख, नंतर प्रेम आणि शेवटी थेट गेम. बीडमधला एक माजी उपसरपंच, लग्न झालेलं, संसार सुखाचा, व्यवसाय जोरात, सगळं काही सुरळीत होतं. पण अचानक त्याच्या आयुष्यात एक नर्तकी येते आणि आयुष्य उद्ध्वस्त होतं. तुम्हाला हे सगळं एखाद्या थ्रिलर मूवीच्या स्टोरीसारखं वाटत असेल, पण थांबा, हे सत्य आहे. सध्या गेवराईतला एक उपसरपंच आणि नर्तकी यांची लव्ह स्टोरी तुफान व्हायरल होते. लोकांसमोर नाचणारी नर्तकी बीडमधल्या एका उपसरपंचाला आपल्या इशाऱ्यावर नाचवू लागली होती. शेवटी तो सरपंच थकला आणि त्याने स्वतः स्वतःला संपवून घेतलं. बीडचं हे प्रकरण भयंकर आहे. तुम्ही ऐकाल तर तुमच्या पायाखालची वाळू सरकल्या वाचून राहणार नाही. या प्रकरणातले खुलासे अचंबित करणारे आहेत. त्या उपसरपंचासोबत नेमकं काय घडलं? त्यानं तिच्या घरासमोर जाऊन स्वतःच्याच गाडीत स्वतःलाच का गोळी झाडून घेतली? त्यानं हे पाऊल का उचललं? ही हत्या आहे की आत्महत्या? त्याच्या नातेवाईकांनी नेमके काय खुलासे केले? याचा डिटेल आढावा या व्हिडिओतून घेऊयात. त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका. मंडळी, बीड म्हटलं म्हणजे काही ना काही कांड घडतोच. सरपंच संतोष देशमुख, महादेव मुंडे आणि असे अनेक प्रकरण बीड मधलेच. आता पुन्हा एकदा बीड चर्चेत आलंय आणि तेही एका मृत्यू प्रकरणामुळेच. बीडच्या गेवराई तालुक्यातील लुकामसला गावचे माजी उपसरपंच गोविंद बर्गे पेशाने ठेकेदार होते. माजी उपसरपंच गोविंद जगन्नाथ बर्गे हे पंचायत समितीत ऑपरेटर म्हणून काम करत होते. त्याचबरोबर प्लॉटिंगच्या व्यवसायातही हात आजमावत होते. या दरम्यान आपल्या एका साथीदारासोबत कला केंद्रात जाऊ लागले होते. तिथे त्यांची ओळख पूजा गायकवाड नावाच्या एका नर्तकीशी झाली. सुरुवातीला साधीशी ओळख, मग जवळीक आणि हळूहळू ती ओळख आकर्षणात आणि आकर्षणाचं रूपांतर नंतर थेट प्रेमात झालं. 21 वर्षांची पूजा सोलापूर जिल्ह्यातील बार्शी तालुक्यातील सासुरे गावची. 1.5 वर्षांपूर्वी ती बार्शी तालुक्यातील थापडी तांडा गावातील कला केंद्रात नाचत होती. तिथे पहिल्यांदा गोविंद आणि पूजाची भेट झाली. त्यानंतर ती पारगावच्या कला केंद्रात पोहोचली आणि याच ठिकाणी त्यांच्या प्रेमाला ऊर आला. गोविंदचं पूजावरचं प्रेम इतकं वेडसर होतं की त्याने तिला थेट 1.75 लाखांचा मोबाईल गिफ्ट केला. इथून पुढे पैशांचा पाऊसच पाऊस सुरू झाला. गोविंद फक्त पूजालाच नाही तर तिच्या संपूर्ण नातेवाईकांनाही पैशाची मदत करू लागला. तिला आणि तिच्या कुटुंबाला दागिने घेऊन दिले. पूजाच्या भावाला महागडा मोबाईल, बुलेट बाईक, आईसाठी सासुरे गावात घराचं बांधकाम, मावशीसाठी वैराग इथे प्लॉट आणि इतर नातेवाईकांसाठी 3 एकर शेती सुद्धा विकत घेतली. या सर्वात महत्वाची गोष्ट अशी की गोविंद विवाहित होते. पूजाशी त्यांचे हे संबंध विवाहबाह्य होते. आता गोविंद आणि पूजाच्या नात्यात प्रेम कमी आणि पैसा, फायदा आणि लालचच जास्त झाली होती. म्हणून म्हणतात ना की लालच बुरी बला है, वो हर किसी को ले डुबती है.
झालंही तसंच. गोविंदने गेवराईमध्ये एक बंगला बांधला होता. नुकतीच त्याची वास्तुशांती पार पडली होती. पूजाच्या अपेक्षा आता मर्यादा पार करत होत्या. तिने गोविंदकडे थेट गेवराईचा बंगला आपल्या नावावर करायची मागणी केली आणि इथूनच सगळं फिसकटलं. पूजाच्या या मागणीला गोविंद यांनी थेट नकार दिला. यामुळे त्यांच्यात मोठे वाद निर्माण झाले. पुढे पूजा गोविंदला ब्लॅकमेल करू लागली होती. गेवराईचा बंगला माझ्या नावावर कर, नाहीतर मी तुझ्यावर बलात्काराचा गुन्हा दाखल करेन, अशी धमकी पूजाने गोविंदला दिली. पूजाच्या या धमकीमुळे गोविंद नैराश्यात होते. त्यांनी याबाबत आपल्या मित्रांशी आणि आपल्या मेहुण्यांशी चर्चा केली होती. आतापर्यंत गोविंद यांना कळून चुकलं होतं की त्यांच्याकडून मोठी चूक झाली आहे, पण त्यांना यातून परतण्याचा मार्ग दिसत नव्हता. शेवटी गोविंद या मानसिक त्रासाला कंटाळले होते, म्हणून 8 सप्टेंबरला त्यांनी पूजासोबतचा वाद मिटवण्याचा प्रयत्न केला, पण तिने थेट नकार दिला. त्यानंतर त्यांनी पूजाच्या आईच्या घरासमोर जाऊन व्हिडिओ कॉलवर आत्महत्या करणार असल्याचं पूजाला सांगितलं. त्यावरही पूजाकडून काहीच रिप्लाय आला नाही. अखेर 9 सप्टेंबरला सकाळी 9 वाजता गोविंद पूजाच्या घरासमोर येऊन थांबले. स्वतःच्या काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये आतून स्वतःला लॉक केलं आणि डोक्यात गोळी झाडत स्वतः स्वतःचं जीवन संपवून घेतलं. गोविंदला आपल्या विवाहबाह्य संबंधांमुळे आपला जीव गमवावा लागला. गोविंद आणि पूजाच्या या प्रकरणामुळे बीड पुन्हा एकदा चर्चेत आलंय. दरम्यान या प्रकरणात गोविंद यांच्यासोबत घातपात झाल्याची शक्यता गोविंदच्या नातेवाईकांनी व्यक्त केली आहे. ही आत्महत्या नसून हत्या असल्याचा आरोप त्यांच्या परिवाराकडून करण्यात आलाय. याबद्दल गोविंदच्या भाच्याने म्हटलंय की माझा मामा निर्दोष होता, तो निर्व्यसनी होता, त्याच्याकडे पिस्तूलही नव्हतं. त्यांना बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातोय. त्यांच्या गाडीत दारूच्या बाटल्या टाकण्यात आल्या. ही आत्महत्या नसून घातपात असल्याचा संशय गोविंदच्या भाच्याने व्यक्त केलाय. सोबतच गोविंदच्या मित्रांनी सुद्धा या प्रकरणात सांगितलंय की गोविंदने पूजाला कला केंद्र सुरू करण्यासाठी 8 लाख रुपये दिले होते. पूजा त्याला वारंवार ब्लॅकमेल करत होती, असं देखील गोविंदच्या मित्रांनी सांगितलंय. या प्रकरणात पोलिसांनी पूजाला ताब्यात घेतलं असून पुढची चौकशी सुरू आहे. पोलीस तपासात काय काय खुलासे होतात ते पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तुर्तास तुम्हाला या प्रकरणाबाबत काय वाटतं कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर ऑफिशियल बापला सबस्क्राईब करायला विसरू नका.